रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. मराठा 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 मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं.
काय करायला
या इकडे.
महत्वाचे माणसं.
देणारे देणारे दे की.
या इकडे तुम्ही, पहिले इकडे या. या या, चला या. आरक्षण आमच्या हक्काचे.
एक मराठा शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. एक मराठा
एक मराठा जय जिजाऊ.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या प्रशासनाकडून, तहसील प्रशासनाकडून कोणीतरी जबाबदार व्यक्ती गेलं पाहिजे ना.
छत्रपती शिवाजी महाराज की
मामा उठा तुम्ही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय ते?
एक मराठा, एक मराठा. मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी अर्धापूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही तालुक्यामधील सकल मराठा समाज बांधव मराठा आरक्षणाच्या मागणीचे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहत आहोत, गेली 6 दिवस झालं मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांची तब्येत जी आहे ते अत्यंत खालावत आहे, तरीसुद्धा हे सरकार गांभीर्यानं त्यांची ही जी आमची मागणी आहे त्याची दखल घेत नाहीत. त्याच पद्धतीनं आमच्या अर्धापूर तालुक्यामध्ये सुद्धा धामदरी या ठिकाणी संतोष कदम नावाचे आमचे एक मराठा बांधव आमरण उपोषणासाठी गेली 3 ते 4 दिवस झालं बसलेले आहेत. त्या ठिकाणी सुद्धा अर्धापूर तालुक्यातील प्रशासनाकडून आजपर्यंत कोणीही अधिकारी गेलेला नाही. आज आम्ही बोलल्यानंतर तहसीलदार साहेब आज जातो असं आम्हाला आज या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, पण आजपर्यंत कोणीही दिलेलं नाही. मला आपल्या या माध्यमातून सरकारला हेच सांगायचं आहे की वाशी या ठिकाणी, वाशी मुंबई येथे आपण जे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी जे आश्वासन मराठा समाजाला दिलं होतं ते आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं. तसंच आमच्या ज्या काही 5-6 बाकीच्या मागण्या आहेत, मराठा आणि कुणबी हा एकच आहे, तसेच शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी. याच पद्धतीनं मराठा समाजाला जे कुणबी नोंदी आढळत आहेत त्या नोंदी आढळून सुद्धा काही ठिकाणी प्रशासनाच्या स्तरावर जाणून बुजून काही ठिकाणी अडचणी येत आहेत, त्यासुद्धा अडचणी दूर होण्यासाठी राज्य सरकारनं प्रशासनाला काही मार्गदर्शक सूचना कराव्यात आणि येत्या काळामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये मराठा समाजाची जर या राज्य सरकारने आणि प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर येत्या 2 दिवसामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये मराठा समाजाकडून अतिशय तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करण्यात येईल असे या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे.